नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही गुणाकाराची उदाहरणे बघणार आहोत. सुरुवातीला दोन अंकी संख्येला एका अंकी संख्येने कसे गुणाकार करायचे ते आपण शिकणार आहोत. बघा, पहिलं उदाहरण दिलेलं आहे forty five multiply by two. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन अंकी संख्या आहे आणि खाली एक अंकी संख्या दिलेली आहे. Forty five multiply by two आपल्याला करायचं आहे. सुरुवातीला टू या संख्येने फाय या संख्येला मल्टिप्लाय करायचं आहे. बघा, टू फाय जा टू फाय जा किती मिळाले? टेन. आता या ठिकाणी टेन ही संख्या मिळाल्यानंतर हा जो शून्य दिसतो आहे हा शून्य आपण या ठिकाणी लिहिणार आहोत आणि हा जो वन मिळाला हा या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. म्हणजे या ठिकाणी वन हा आपण कॅरीला लिहिला आहे आणि हा जो झिरो आपल्याला मिळाला तो आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. नंतर टू ने आपण फोरला मल्टिप्लाय करणार आहोत. टू फोर जा eight, eight plus one nine. म्हणजे या ठिकाणी आपल्याला या एक्झाम्पलचा आन्सर मिळाला आहे नाईन्टी. दुसरं उदाहरण बघणार आहोत, sixty four multiply by seven. सुरुवातीला सेवन या नंबरने आपण फोर या नंबरला मल्टिप्लाय करणार आहोत. सेवन फोर जा ट्वेंटी एट. या ठिकाणी नंबर मिळाले ट्वेंटी एट. आता हा जो एट अंक आहे हा या ठिकाणी लिहून घेतला आणि टू हा जो नंबर आहे हा या ठिकाणी लिहून घेतला. पुढे आपण काय करणार आहोत, सेवन या नंबरने सिक्स या नंबरला मल्टिप्लाय करणार आहोत. सेवन सिक्स जा फोर्टी टू. फोर्टी टू मध्ये हे टू ऍड करायचे आहे. फोर्टी टू प्लस जर टू केले तर फोर्टी थ्री, फोर्टी फोर. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं four hundred and forty eight. तिसरं उदाहरण बघणार आहोत, seventy five multiply by six. बघा, या ठिकाणी सुरुवातीला सिक्स या नंबरने फाय या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स फाय जा थर्टी. बघा, थर्टी ही संख्या मिळाल्यानंतर हा जो झिरो दिसत आहे हा झिरो आपण या ठिकाणी लिहून घेतला आणि थ्री हा जो नंबर आहे या ठिकाणी कॅरी आपण लिहून घेतली. नंतर सिक्स या नंबरने सेवन या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स सेवन जा फोर्टी टू. फोर्टी टू मिळाल्यानंतर यामध्ये थ्री हा नंबर ऍड करायचा आहे. फोर्टी टू प्लस जर थ्री केले तर फोर्टी फाय. जी या ठिकाणी आन्सर मिळालं फोर हंड्रेड अँड फिफ्टी. बघा, पुढचं उदाहरण आपण बघणार आहोत, sixty six multiply by nine. या ठिकाणी नाईन या नंबरने आपण सिक्स या नंबरला मल्टिप्लाय करणार आहोत. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर.
फिफ्टी फोर नंबर मिळाल्यानंतर फोर ही जी संख्या आहे या ठिकाणी लिहून घेतली आणि फाय हा जो नंबर होता या ठिकाणी कॅरी आपण लिहून घेतलं. पुन्हा नाईन या नंबरने या सिक्स या नंबरला मल्टिप्लाय केलं. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर. फिफ्टी फोरमध्ये फाय हा नंबर ऍड केला तर या ठिकाणी मिळाले फिफ्टी नाईन. म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळालं five hundred and ninety four. पुढचं उदाहरण बघणार आहोत. Fifty multiply by seven. Seven या नंबरने झिरोला मल्टिप्लाय करायचं आहे. सेवन झिरो जा झिरो. बघा, कोणत्याही नंबरने जर झिरोला मल्टिप्लाय केलं तर आन्सर नेहमी झिरो येतं. सेवन झिरो जा झिरो. नंतर सेवन या नंबरने फाय या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. सेवन फाय जा थर्टी फाय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. पुढचं उदाहरण बघणार आहोत. Twenty four multiply by four. सुरुवातीला फोर या नंबरने या फोर या नंबरला मल्टिप्लाय करणार. फोर फोर जा सिक्स्टीन. आता या ठिकाणी ही जी सिक्स्टीन संख्या मिळाली या सिक्स्टीन मधला सिक्स आपण या ठिकाणी लिहून घेतला आणि हा जो वन नंबर होता तो आला कॅरीला. पुन्हा फोर या नंबरने टू ला मल्टिप्लाय केलं. फोर टू जा एट. एट मध्ये वन ही संख्या ऍड केली तर एट प्लस वन नाईन. म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळालं नाईन्टी सिक्स. पुढचं उदाहरण आहे forty nine multiply by two. सुरुवातीला टू या संख्येने नाईन या नंबरला आपण मल्टिप्लाय करणार आहोत. टू नाईन जा एटीन. या ठिकाणी एटीन ही जी संख्या मिळाली त्यामधील एट हा जो नंबर आहे या ठिकाणी लिहून घेतला आणि वन ही जी संख्या होती ती आली कॅरीला. नंतर टू ने फोरला मल्टिप्लाय करायचं आहे. टू फोर जा एट. एट मध्ये वन ऍड करायचे आहे. एट प्लस वन नाईन. म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळाला नाईन्टी एट. पुढचं उदाहरण बघणार आहोत. Thirty four multiply by five. बघा, फाय या नंबरचं फोर या नंबर सोबत मल्टिप्लिकेशन करायचं आहे. फाय फोर जा ट्वेंटी. आता या ठिकाणी ही जी ट्वेंटी संख्या मिळाली या ट्वेंटी संख्येपैकी झिरो ही न संख्या जी होती किंवा नंबर जो होता तो या ठिकाणी लिहून घेतला. नंतर टू हा जो नंबर आहे या ठिकाणी लिहून घेतला. नंतर फायने थ्रीला मल्टिप्लाय करायचं आहे. फाय थ्री जा फिफ्टीन. फिफ्टीन मध्ये टू जर ऍड केले तर संख्या मिळाली सेव्हन्टीन. म्हणजे आन्सर मिळाला आपल्याला वन हंड्रेड अँड सेव्हन्टी. पुढचं उदाहरण आहे seventy eight multiply by eight. बघा, सुरुवातीला एट या नंबरने या एट नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. एट एट जा सिक्स्टी फोर.
ही जी फोर नंबर मिळालेला आहे, सिक्स्टी फोर मधली फोर ही जी संख्या आहे या ठिकाणी लिहून घेतली आणि सिक्स ही जी संख्या आहे कॅरीला लिहून घेतली. नंतर एटने सेवनला मल्टिप्लाय करायचं आहे. एट सेवन जा फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्स मध्ये सिक्स ऍड करायचे आहे. फिफ्टी सिक्स प्लस जर सिक्स केले तर सिक्स्टी टू, म्हणजे आन्सर मिळालं six hundred and twenty four. पुढचं उदाहरण बघणार आहोत. Sixty five multiply by three. सुरुवातीला थ्रीने फायला मल्टिप्लाय करून घेणार आहोत. थ्री फाय जा फिफ्टीन, या ठिकाणी फिफ्टीन लिहून घेतलं. फाय हा जो नंबर आहे या ठिकाणी लिहून घेतला. वन आपण कॅरीला लिहिला. नंतर थ्रीने सिक्सला मल्टिप्लाय करायचा आहे. थ्री सिक्स जा एटीन, एटीन मध्ये वन ऍड केला तर नाईन्टीन, म्हणजे आन्सर मिळालं one hundred and ninety five. अशा प्रकारे या ठिकाणी आपण दोन अंकी संख्येला एका अंकी संख्येने कसे गुणिला करायचे किंवा गुणाकार कसा करायचा ते पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.